जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो इंस्टाग्राम रील्सवरती एक जबरदस्त सॉन्ग सुरू आहे, फिर से बोल जरा जो तुम बोला रे. तर या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण capcut प्रो या ॲप्लिकेशनचा यूज करून बनवणार आहोत. तर व्हिडिओ मित्रांनो आज एकदम जबरदस्त झालेल्या या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबत आज जे काही मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे त्यावरून डाउनलोड करू शकता. काही लोक नवीन असेल तर त्यांना डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो, तर त्यांनी how to download material हा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरतीच तुम्हाला मटेरियल सोबतच जे आहे ते आपण विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण तिथून देत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तेरा हुस्न है आग का।
जो तू बोला रे, फिर से बोल जरा जो तू बोला रे, डोला रे।
तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सुपर VPN हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि इथं सिंगापूर सर्व्हरला सिलेक्ट करून इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर VPN connect झालेलं आहे. जस्ट आता तुम्ही टेलिग्रामवरती जाऊन आपलं capcut प्रो ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, ज्यावरती कुठल्याही प्रकारचं वॉटरमार्क येणार नाही. तर हे capcut प्रो ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केल्यानंतर या ठिकाणी जस्ट न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मटेरियलमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही ॲड करायचा आहे. सोबतच या ठिकाणी फोटोज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा जो पण कुठला फोटो असेल, ज्या फोटोचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर या ठिकाणी जो आहे तो आपण ज्या फोटोचा व्हिडिओ बनवणार आहोत तर तो फोटो मी या ठिकाणी सिलेक्ट करून ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲडवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस बघायला भेटेल. तर हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे, जो व्हिडिओ तुम्हाला मटेरियलमध्ये दिलेला आहे. तर त्या व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर खाली एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि वरचा व्हिडिओ जो आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि फोटोला या टाईपमध्ये झूम करून घ्यायचं. ओके, आता फोटो जो आहे तो झूम केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. पूर्ण याला जे आहे ते जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आता सॉन्ग ॲड केल्यानंतर यामध्ये बीटमार्क आहेत, तर बीटमार्क आपण कुठं द्यायच्या हे तुम्ही काळजीपूर्वक बघा. सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते झूम करायचं इमेजेसला. यानंतर तुम्हाला झूम केल्यानंतर सेकंद आणि फ्रेम बघायला भेटतील. तर पहिला जो आहे तो 1 सेकंद आणि या ठिकाणी 20 फ्रेमवरती यायचं आहे बरोबर, आणि इथे इमेजवरती क्लिक करून स्प्लिट करायचं. तर इथं बघू शकता 1 सेकंद आहे, त्यानंतर 10 फ्रेम आणि 20 फ्रेम. तर इथं बघू शकता 1 सेकंद 20 फ्रेमवरती पहिली स्प्लिट दिलेली आहे आपण. त्यानंतर डायरेक्ट जायचं आपल्याला 4 सेकंदावरती, 4 सेकंदाला जाऊन एक स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे 5 सेकंदावरती, 5 सेकंदाला एक स्प्लिट द्यायचं आहे. परत पुढं जे आहे ते 6 सेकंद आणि 20 फ्रेमवरती स्प्लिट द्यायचं आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे 8 सेकंद आणि 10 फ्रेमवरती एक स्प्लिट द्यायचं आहे. आणि पुढची जी बीट आहे ते आपण बरोबर 10 सेकंदावरती द्यायचे. तर 10 सेकंद आणि थोडंसं पुढं जाऊन इथं स्प्लिट एक द्यायचे.
त्यानंतर पुढं जायचं आहे 12 सेकंदावरती. 12 सेकंदाला एक स्प्लिट द्यायचे. 12 सेकंदानंतर डायरेक्ट जायचे आपण 14 सेकंदावरती द्यायचे. 14 नंतर डायरेक्ट आपण 17वरती द्यायचे आणि 17 नंतर डायरेक्ट जे आहे ते 19ला द्यायचे. ओके, तर या टाईपमध्ये स्प्लिट करायचे आहेत इमेजेसना. इमेजेस स्प्लिट केल्यानंतर यावरती आपल्याला ॲनिमेशन अप्लाय करायचे आहेत. तर जस्ट बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता आपण इथं प्रोजेक्टमध्ये जाऊ. तर या मी प्रोजेक्टमध्ये आलेलो आहे. तुम्ही जस्ट ज्यामध्ये तुम्ही बीट दिलेले आहेत त्यामध्येच थांबायचं आहे. तर इथं इमेजेस जे असतील त्यावरती इफेक्ट अप्लाय करायचं. पहिला इमेजेस सोडायचा, दुसऱ्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इथं ॲनिमेशन थोडेसे लोडिंग होतील आणि त्यानंतर तुम्ही कॉम्बो सिलेक्ट करायचं. ओके, कॉम्बो सिलेक्ट केल्यानंतर स्ट्रेच अँड डिझॉर्ड हा इफेक्ट पहिल्यांदा कॉम्बोमधला अप्लाय करायचा 2 नंबरच्या लेअरवरती. ओके, 3 नंबरची लेअर आहे त्यावरती कुठल्याही प्रकारचा जो आहे तो ॲनिमेशन नाही. 4 नंबरच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि सेम तोच स्ट्रेच अँड डिझॉर्ड हा इफेक्ट आपण कॉम्बोमधील सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आणखीन एक इमेजेस आहे, तर आणखीन एक इमेजेस यावरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू ॲम्प्लिफिकेशन हा ॲनिमेशन अप्लाय करायचा आहे. पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इन ॲनिमेशनमध्ये तुम्हाला हर्ट ॲनिमेशन बघायला भेटेल. तर हर्ट ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे. परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर स्लाइड अँड व्ह्यू हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे. तर या लेअरवरती जे आहे ते आपण ॲनिमेशनवरती क्लिक करून बघूया. तर यावरती कुठल्याही प्रकारचं ॲनिमेशन नाही आहे. पुढच्या लेअरवरती जाऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि यावरती देखील व्ह्यू अँड स्लाइड हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर या इमेजेसवरती पुढच्या क्लिक करून कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर स्लाइड अँड व्ह्यू हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि लास्टचा जो इमेजेस आहे त्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि कॉम्बोमध्ये डायनॅमिक शेक 2 हा इफेक्ट जो आहे तो अप्लाय करायचा आहे. तर डायनॅमिक शेक 2 इफेक्ट अप्लाय केलेला आहे. आता यायचं आहे स्टार्टला. स्टार्टला आल्यानंतर पहिल्यांदा काय करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये एक इफेक्ट बघायला भेटेल हॅलो ब्लर. तर तो हॅलो ब्लर इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. हॅलो ब्लर इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तो बरोबर पहिल्या लेअरपर्यंत अप्लाय करायचा. त्यानंतर दुसऱ्या लेअरवरती यायचं आहे. परत या ठिकाणी जे आहे ते इफेक्टमध्ये जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन स्प्लिटमध्ये जायचं आहे आणि स्प्लिटमध्ये गेल्यानंतर मिरर 3 लेअर हा इफेक्ट अप्लाय करायचा. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर याला व्हर्टिकली तुम्ही जसं हवा असेल तसं सेट करू शकता, फिल्टर याचा कमी जास्त करू शकता. त्यानंतर हा देखील 2 नंबरच्या लेअरपर्यंत ॲड करायचा आहे. 3 नंबरच्या लेअरवरती गेल्यानंतर जस्ट तुम्ही जे आहे ते इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक इफेक्ट बघायला भेटेल. तर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर क्लोन इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि क्लोन इफेक्टमध्ये आल्यानंतर लुमिनियस डॉपलिंग, तर हा इफेक्ट जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. ओके, तर डॉपलिंगर इफेक्ट ॲड केल्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, बॉडी इफेक्ट सिलेक्ट करायचं. ओके, व्हिडिओ इफेक्टनंतर सॉरी इफेक्टनंतर बॉडी इफेक्ट, बॉडी इफेक्टमध्ये ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि मेकॅनिकल हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. तर मेकॅनिकल इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर जस्ट जो आहे तो आपल्याला व्हिडिओ इफेक्ट द्यायचा आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंगमध्ये हा तुम्हाला इफेक्ट बघायला भेटेल. अदरवाईज तुम्ही नाईट क्लबमध्ये देखील बघू शकता. तर नाईट क्लबमध्ये स्प्लिट फ्लिकर नावाचा इफेक्ट आहे, तर तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर त्याला देखील या बीटपर्यंत वाढवायचं आहे. नंतर जो पुढचा लेअर आहे त्यावरती तुम्ही जे आहे ते बघू शकता बॉडी इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. तर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर जस्ट तुम्हाला ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि टोटिम फ्लेम हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि याचा स्पीड वगैरे तुम्ही जो आहे तो 7 ठेवायचा आहे आणि कलर याचा जो आहे तो 20 ठेवायचा आहे. ठीक आहे, तर तुमच्या इमेजनुसार तुम्ही कलर देखील कमी जास्त करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, परत जे आहे ते इथं बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट बघायला भेटेल. नेक्स्ट लेअरवरती गेल्यानंतर तुम्हाला परत एक बॉडी इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर बॉडी इफेक्ट जो आहे तो हॅल्युसिनेशनमध्ये तुम्हाला इफेक्ट बघायला भेटेल, रोटेशन स्विंग, तर हा इफेक्ट तुम्ही ॲड करायचा आहे. आणि मागचा जो इफेक्ट मी सांगितला तो पूर्ण व्हिडिओवरती न देता थोडंसं निम्म्याच्या अलीकडून इफेक्ट द्यायचा आहे. ओके, तर हा इफेक्ट देखील झालेला आहे. आता पुढच्या व्हिडिओवरती जायचं आहे बीटवरती. त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर नाईट क्लबमध्ये शेक इफेक्ट बघायला भेटेल, तर शेक इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरला बॉडी इफेक्ट द्यायचा आहे. तर बॉडी इफेक्ट जो हा आहे हा तुम्ही ग्लोईंग लाईन्समध्ये गेल्यानंतर टेक्नॉलॉजी 2 हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. ओके, सॉरी टेक्नॉलॉजी 3 इफेक्ट आहे, तर हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर जो आपण पहिला ॲड केला होता व्हिडिओ लेअरमध्ये जाऊन स्प्लिटमध्ये जायचं आहे आणि मिरर 3 लेअर सिलेक्ट करून याला देखील व्हर्टिकली तुम्ही प्रॉपर सेट करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो ह्यावरती सगळे इफेक्ट आपले ॲड झालेले आहेत. परत स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बघू शकता हा इफेक्ट. तर तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट जे आहे ते नाईट क्लबमध्ये जायचं आहे. व्हायब्रेशन जो इफेक्ट आहे व्हायब्रेशन फ्लॅश वगैरे, तर व्हायब्रेशन फ्लॅश इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला जे आहे ते सेटिंग बघू शकता, स्पीड याचा 80 ठेवायचा आहे, इंटेन्सिटी 80 ठेवायची आणि ग्लो जो आहे तो 85 ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो ही लेअर जी आहे ही बरोबर लेअर आपण जवळपास पहिल्या 3 बीटपर्यंत वाढवायचे. त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट आपल्याला शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल ठेवून हा व्हिडिओ एक्सपोर्टवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.